रशियन कथाकार फ्योदर दोस्तोयेवस्की यांची श्वेतरात्री ही कथा, कथेचा पाचवा भाग. सकाळ. भाग पाचवा. सकाळ. सकाळी माझ्या रात्री संपल्या. दिवस वाईट होता. पाऊस पडत होता. पावसाचे थेंब माझ्या खोलीच्या काचांवर मंदपणे टपटपत होते. खोलीत अंधार होता. ढगाळ वातावरण होतं. माझं डोकं दुखत होतं अन गरगरत होतं. माझ्या अंगाअंगातून शहारे उमटत होते. साहेब, तुमचं पत्र आलंय. सिटी पोस्टातून पोस्टमननं पत्र आणून दिलंय. माझ्या डोक्यापाशी येत मोलकरीण म्हणाली. पत्र? कुणाचं? खुर्चीवरून ताडकन उठत मी म्हणालो. माहीत नाही साहेब. बघा, कदाचित त्यावर लिहिलं असेल कोणाकडून ते. मी सील फोडलं. ते तिच्याकडूनच होतं. मला माफ करा, मला माफ करा. नास्तेंकाने मला लिहिलं होतं. मी गुडघे टेकून तुम्हाला विनवते, मला माफ करा. मी तुमची अन माझी स्वतःचीही फसगत केली. ते स्वप्न होतं, भास होता. आज मला तुमची उणीव खूप भासते आहे. माफ करा मला. मला दोषी ठरवू नका, कारण मी तुमच्याशी प्रतारणा केली नाही. मी म्हणाले होते, मी तुमच्यावर प्रेम करीन. आजही तुमच्यावर करते प्रेम, किंबहुना प्रेमापेक्षाही जास्त काहीतरी. अरे देवा, जर मी तुम्हा दोघांवरही एकदमच प्रेम करू शकले असते तर? अरे रे, जर तुम्ही म्हणजे तो असतात तर? अरे रे, जर तुम्ही म्हणजे तो असतात तर? माझ्या डोक्यात चमकून गेलं. नास्तेंका, तुझेच शब्द मला आठवले. मी तुमच्यासाठी काय केलंय त्याला देव साक्षी आहे. तुम्हाला खूप जड, खूप वाईट वाटतंय, ठाऊक आहे मला. मी तुमचा अपमान केलाय, पण तुम्हाला माहितीये, जर प्रेम केलं असेल तर अपमान दीर्घकाळ मनात राहत नाही. आणि तुम्ही माझ्यावर प्रेम केलंय. आभारी आहे. होय, या प्रेमाखातर आभारी आहे तुमची, कारण ते माझ्या स्मृतीत कायमचं कोरलं गेलंय. एखाद्या मधुर स्वप्नासारखं, जागं झाल्यावरही खूप वेळ आठवत राहतं अशा स्वप्नासारखं. कारण तुम्ही इतक्या सहानुभूतीने आपलं प्रेम कारण तुम्ही इतक्या सहानुभूतीने आपलं हृदय माझ्यापाशी उघडं केलंत आणि इतक्या मोठ्या मनाने माझ्या निर्जीव हृदयाची भेट स्वीकारलीत. माझं हृदय जतन करण्यासाठी, जोजवण्यासाठी, दुरुस्त करण्यासाठी स्वीकारलं. तो क्षण मला अनंत काळापर्यंत आठवत राहील. जर तुम्ही मला माफ केलं तर तुमची आठवण माझ्या मनात उंचावली जाईल. तुमच्याबद्दलची कायमस्वरूपी कृतज्ञता म्हणून माझ्या मनात राहील. माझ्या मनातून ती कधीही जाणार नाही. ही आठवण मी जपून ठेवीन. तिच्याशी एकनिष्ठ राहीन. प्रतारणा करणार नाही. माझ्या हृदयाशी मी एकनिष्ठ राहीन. तसंही ते एकनिष्ठ आहे. ते सदैव ज्याचं होतं त्याच्याकडे कालच ते पुन्हा किती चटकन परतलं. आपण भेटू. तुम्ही आमच्याकडे या. तुम्ही आम्हाला सोडू नका. तुम्ही कायम माझे मित्र, माझे बंधू आहात. जेव्हा मला भेटाल तेव्हा आपला हात माझ्या हाती द्याल. हो, द्याल ना? तुम्ही मला माफ केलंय, खरं ना? तुम्ही पूर्वीसारखंच माझ्यावर प्रेम करता ना? प्रेम करा माझ्यावर, मला टाकू नका. कारण अगदी या घडीलाही मी तुमच्यावर खूप प्रेम करते. कारण मी तुमच्या प्रेमाला पात्र आहे. कारण मी ते मिळवलेलं आहे. माझ्या प्रिय मित्रा, पुढच्या आठवड्यात मी त्याच्याशी लग्न करते. तो परतला तेव्हाही तो माझ्या प्रेमातच होता. तो मला कधीच विसरला नव्हता. मी त्याच्याबद्दल लिहिलंय म्हणून तुम्ही रागावू नका. मला त्याला घेऊन तुमच्याकडे यायचंय. तुम्ही त्याच्यावरही प्रेम कराल, खरं ना? आम्हाला माफ करा. आठवण ठेवा आणि प्रेम करा तुमच्या नास्तेंकावर. मी ते पत्र बराच वेळ पुन्हा पुन्हा वाचलं. आसवांनी माझ्या डोळ्यात दाटी केली. अखेरीस ते पत्र माझ्या हातातून गळून पडलं व मी चेहरा झाकून घेतला. चिमण्या, अरे चिमण्या पोरा, मोलकरणीने सुरू केलं. काय म्हातारे, छतावरचं कोळ्याचं जाळं मी सगळं काढून टाकलंय. खुशाल लग्न कर आता या वेळेपर्यंत. मी तिच्याकडे बघितलं. ती तशी आनंदी तरुण म्हातारी होती, पण कशामुळे कोण जाणे मला असं वाटलं की तिची नजर विझलेली आहे. चेहऱ्यावर सुरकुत्या आहेत. ती सुकलेली वाकलेली आहे का कोण जाणे. पण मला असंही वाटलं की म्हातारीसारखीच माझी खोली पण म्हातारी झालीये. भिंतींचा आणि फरशीचा रंग उडालाय. सगळं फिकट झालंय. पुन्हा खूप जळमटं लटक लटकलेत का कोण जाणे. पण खिडकीतून बाहेर बघितल्यावर मला असं वाटलं की मला असं वाटलं की समोरचं घरसुद्धा जीर्णशीर्ण झालंय, तेही विटलंय, त्याच्या खांबांच्या गिलाव्याचे ढलपे निघालेत, ते पडतंय, कमानी काळवंडल्यात, भिंतींना भेगा पडल्यात अन पिवळ्या धमक रंगाऐवजी त्या डाग पडल्यासारख्या दिसतायत. ढगामधून डोकावणारा सूर्याचा किरण तरी बहुधा पुन्हा पावसाळी ढगाआड गेला अन माझ्या डोळ्यांपुढे सगळं अंधारलं, किंवा कदाचित माझ्या डोळ्यांपुढे माझ्या भविष्याचं उदास व दुःखी चित्र चमकून गेलं आणि माझ्या डोळ्यांपुढे अजून पंधरा वर्षानंतरचा मीच आलो, वय झालेला, याच खोलीत तसाच एकाकी, त्याच त्या मोलकरणीबरोबर. तिच्या हुशारीत या साऱ्या वर्षात काहीही फरक पडलेला नाही. जर माझा अपमान मी लक्षात ठेवला तर नास्तेंका एक काळा ढग तुझ्या निर्मल स्वच्छ आनंदावर ढकलला तर? जर कडू दूषणं देत मी तुझ्या हृदयावर दुःख लोटलं तर? न दिसणाऱ्या टोचणीनं ते जखमी केलं तर? अतीव सुखाच्या क्षणीही त्याला दुःखानं धडधडायला लावलं तर? तू त्याच्याबरोबर विवाह वेदीकडे जाताना आपल्या काळ्या बटांमध्ये गुंफलेल्या त्या नाजूक फुलांपैकी एखादं फूल जरी मी चुरगाळलं तर? नाही, कदापि नाही. तुझं आकाश असंच निरभ्र राहो, तुझं प्रिय हास्य असंच उज्ज्वल निर्मळ राहो. तू दुसऱ्या एका एकाकी कृतज्ञ हृदयाला जी आनंदाची अन परमसुखाची घटका दिलीस त्याबद्दल तुला दुवा मिळो. अरे देवा, परमसुखाची एक सबंध घडी माझ्या मनुष्य जन्मासाठी सुद्धा ती काय कमी आहे? रशियन कथाकार फ्योदर दोस्तोयेवस्की यांची श्वेतरात्री नावाची कथा येथे समाप्त.